नगर मनमाड महामार्ग नाव मोठं, पण अवस्थेत मात्र अत्यंत दयनीय. रोजच्या रोज खड्डे, रोजचे अपघात आणि रोज होणारे बळी. काल या महामार्गावर आणखी एका जीवाने अकाली निरोप घेतला. डिग्रस फाटा परिसरात 50 वर्षीय सुभद्रा जगधणे यांचा अपघातात मृत्यू झाला. प्रशासन झोपलंय, ठेकेदार बेजबाबदार आहेत आणि सामान्य नागरिकांचा जीव अक्षरशः धोक्यात टाकला जातोय. राहुरी तालुक्यातील डिग्रस फाटा परिसरात काल सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास हा अपघात घडला. नगरहून राहुरीकडे येत असताना महामार्गावरील मोठ्या खड्ड्यांमुळे वाहनांचा तोल गेला आणि भीषण धडक बसून सुभद्रा साहेबराव जगधणे यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात प्रचंड संताप उसळला आहे. आजवर नगर मनमाड महामार्ग, राहुरी बसस्थानक, ग्रामीण रुग्णालय या मुद्द्यांवर आमदार, खासदार निवडून आले, पण एकालाही हा प्रश्न सोडवता आला नाही. रोज लोक मरतायत, कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत, याला जबाबदार कोण? नगर मनमाड महामार्गाला आता नागरिक मृत्यूचा महामार्ग म्हणू लागले आहेत. आजवर शेकडो जीव गेले, हजारो कुटुंबे उद्ध्वस्त झाली, पण प्रशासन मात्र कानावर हात ठेवून गप्प आहे. नातेवाईकांनी ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तर सामाजिक कार्यकर्त्यांनी इशारा दिला, कारवाई झाली नाही तर राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन करू. प्रशासनाने हे लक्ष, दुर्लक्ष, ठेकेदारांची बेजबाबदारी आणि लोकप्रतिनिधींचं मौन यामुळेच नगर मनमाड महामार्गावर साडेसाती अजूनही सुरूच आहे. आज सुभद्रा जगदाणे गमावल्या, उद्या आणखी कोणाचा नंबर येईल? प्रशासन कधी जागं होणार आणि या मृत्यूचा महामार्ग कधी सुरक्षित होणार? हा आहे आवाज जनतेचा. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी विजय सरोदे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.